ठरलं तर मग या मालिकेच्या अकरा नोव्हेंबरच्या भागामध्ये सायली आणि अर्जुनच्या हाती मैनावती आणि सदाशिव यांच्या विरुद्ध खूप मोठा पुरावा लागलाय. बरं इतकंच नाही तर त्यांना अजून दोन नंबर मिळालेत. पहिला नंबर म्हणजे आता गुलाबबाईचा आणि अजून एक नंबर, त्यामुळे खूप मोठं सत्य आता त्या दोघांच्या समोर येणार आहे. नक्की काय घडलंय, कसं घडलंय पाहू. इकडे अर्जुन सकाळी सकाळी रेडी झालेला आहे आणि सायलीला उठायला उशीर झालाय आणि अर्जुन रेडी झालेला पाहून सायली म्हणते, हे काय तुम्ही तयार सुद्धा झालात? यावरती अर्जुन म्हणतो, तुला जरा उठायला उशीर झाला ना म्हणून माझा माझा मीच तयार झालो, असं म्हणत लगेचच आता इकडे तो तयार होतो आणि सायली सांगायला लागते, अहो मला उठायला खूप उशीर झाला. अर्जुन म्हणतो, हो मी सकाळी उठलो ना त्यावेळेला मी आता बघितलं की आईची साडी पांघरल्यामुळे तुला खूप छान झोप लागली होती ना, मायेची ऊब जाणवत असेल ना शेवटी तुला. यावरती सायली म्हणते, कसलं काय, पहाटेपर्यंत मला झोप लागली नाही, पहाटे पहाटे कुठे जाऊन मला डोळा लागला आणि त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच मला जाग नाही आली हो, असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं, आईच्या साय साडीची मायेची ऊब का नाही तुला जाणवली? सायली म्हणते, काय माहिती. अर्जुन म्हणतो, तुझ्या डोक्यातच बसलंय ना की ती तुझी आई नाही आहे म्हणून हे असं घडतंय. आणि सायली आणि अर्जुन या कारणावरून पुन्हा एकदा भांडायला लागतात. इकडे तोपर्यंत आता काही निमित्त कॉन्फरन्स सांगून सचिन कामासाठी बाहेर पडलेला आहे. तोपर्यंत अस्मिता त्याच्यावरती खूपच रागावलेली आहे आणि आता ती फुरगटून बसलेली आहे. सचिन आता तिला सांगतोय की माझे नाईट ड्रेस टाकले का किंवा माझे कपडे टाकले का, पण ती काहीच उत्तर देत नाहीये आणि त्यामुळे तो म्हणतो, हे बघ इतकी काही अस्वस्थ होऊ नको, कामासाठीच मी चाललोय ना, लवकरात लवकर मी येईन, असं म्हणत तो आता तिला सांगत असतो. यावरती अस्मिता सांगत असते की मी पण तुझ्यासोबत सोडायला येते, पण सचिन सांगत असतो, हे बघ रस्त्याला खूप खड्डे आहेत त्यामुळे तू काही माझ्यासोबत येऊ नकोस. त्यावरती अस्मिता म्हणते, सचिन हे काय म्हणजे तू आता तिकडे पण काम करतोस, इंडियात पण काम करतोस. यावरती सचिन म्हणतो, अगं असं काय करतेस, काम आपल्या बाळाच्या फ्युचरसाठी मी करतोय ना, आपल्या बाळाचं फ्युचर सिक्युअर करण्यासाठीच या सगळ्या गोष्टी चालल्यात की नाही, असं म्हणत तो आता इकडे अस्मिताला सांगत असतो. त्यानंतर अस्मिता थोडीशी उदासच असते आणि हे दोघं जण बाहेर येतात. बाहेर आल्यावरती सचिन म्हणतो, मी निघालोय पण अस्मिता माझ्यावरती रागावून बसले, म्हणजे बघा ना ती मला म्हणते की मी तुला बाय करण्यासाठी एअरपोर्टला येणार, पण तिकडे या रस्त्याला किती खड्डे आहेत, किती काय काय आहे, तिला कसं समजावून सांगणार आणि या खड्ड्यामधून मी तिला थोडी घेऊन जाणार आहे, तिला किती त्रास होईल, तुम्ही तरी तिला आता समजावून सांगा ना, असं म्हणत आता इकडे तो अस्मिताला समजवायला सांगतोय. पण त्यावेळेला अर्जुन आणि सायली खाली येत आहेत आणि सचिन तू निघालास का असं अर्जुन म्हणतोय. त्यावरती सचिन म्हणतो, हो पण बघ ना अस्मिता फुरकटून बसलेली आहे, तिला आता माझ्यासोबत यायचं आहे. यावरती अस्मिता म्हणते, हा नको, ती काहीतरी कारणं देतो, मी आले त्याला बाय करायला तर काय होणार आहे. यावरती तो म्हणतो, बिलकुल नाही, माझ्यामुळे माझ्या बायकोला आणि बाळाला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाहीये, असं सचिन म्हणायला लागतो. ॲक्च्युली सचिन खूप फसवाफसवी प्रेक्षकांना करतोय. तो भेटायला चाललेला आहे तो म्हणजे आता इकडे साक्षी उर्फ समीराला, पण तो घरात कोणाला काही सांगू शकत नाहीये आणि म्हणून तो कॉन्फरन्सचं नाटक करतोय. अस्मिता मात्र भोळी त्याला आता बाय करते. त्यावरती अर्जुन म्हणाले तो ठीक आहे, मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकतो, मी जिजूंना सोडतो एअरपोर्टला. आणि यावरती सचिन आता सांगत आहे की नको, खरंच काही अर्जुन गरज नाहीये, तू मला कशाला सोडायला येतोयस. यावरती अर्जुन म्हणतो काही नाही, अस्मिताईचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करणार आहे, ठीक आहे अस्मिताई. अस्मिता म्हणते ठीक आहे. आणि त्यानंतर मग आता प्रताप म्हणतो हे तर खूपच चांगलं आहे अर्जुन, बरं झालं तू सोडायला जा, असं म्हणत सगळेजण अर्जुनला त्याला सोडण्यासाठी सांगतात. आणि त्यानंतर सचिन थोडासा प्रेक्षकांनो गडबडलेला आपल्याला दिसत आहे, कारण उगाचच काहीतरी समोर आलं तर त्याला भीती वाटते. इकडे सायली आपल्या रूममध्ये आली. रूममध्ये आल्यावरती ती विचार करते, नाही नाही काहीतरी आहे, मला का सारखं सारखं डोक्यामधून तो विचार जातच नाहीये की ते माझे आई वडील नाहीयेत, काय असं घडलं असेल असं ती विचार करते आहे. आणि ती विचार करते जर ही आता या सगळ्यामध्ये मला जर कोणी मदत करू शकत असेल तर ते आहेत फक्त अर्जुन सरच, अर्जुन सरच मला मदत करू शकतील, कारण कारण त्यांनाच खऱ्या अर्थाने मी आता म्हणजे मदत मागू शकते. कशी मदत करतील तर आता ती असा विचार करायला लागते की अर्जुन सरांकडे ही केस जर का आली असती तर अर्जुन सरांनी ही केस कशी सोडवली असती, काय केलं असतं, ते घटनास्थळी गेले असते, घटनास्थळी जाऊन आता त्यांनी सगळ्या गोष्टींची शहानिशा केली असती आणि त्यानंतर मगच त्यांनी हे सगळं ठरवलं असतं. आता मला अर्जुन सर बोलत नसले तरी तेच मदत करणार आहेत, त्यांच्याच पद्धतीने मी ही केस सॉल्व्ह करणार आणि आत्ताच्या आत्ता घटनास्थळ म्हणजे मला जायला पाहिजे सदाशिव आणि मैनावती यांच्या घरी. मग लगेचच इकडे आता सायली विचार करते अर्जुनचा, कशा पद्धतीने मधुभाऊंची केस सॉल्व्ह केलेली, आश्रमाच्या इथे कसे गेले, तो होता क्राईम सीन, मग तिथे कसे पुरावे सापडले आणि मला आता तुम्हीच अशी मदत करणार असं म्हणत ती आता एकलव्यासाठी अर्जुनचा फोटो समोर ठेवून त्याच्याकडून शिक्षण घेत असते. फायनली ती विचार करते की आता चावी जर का मला त्या रूमची पाहिजे, बाबा तर रूममध्ये नाही आहेत, पण पण मला चावी घेण्यासाठी आता आईला रूमच्या बाहेर काढलं पाहिजे, म्हणून ती खाली येते आणि मैनावतीच्या आवडीचा बदामाचा शिरा करायला लागते. आणि ती आता लगेचच इकडे विमलला सांगते, तू आईला पटकन खाली घेऊन ये, मी तिच्या आवडीचा आज शिरा करते आहे. यावरती मग आता विमल सांगते ठीक आहे. विमल लगेचच मैनावतीला बोलवायला जाते. इकडे सायलीने छानपैकी खूप सारे ड्रायफ्रूट घालून आता शिरा बनवलेला असतो. त्यानंतर ज्या वेळेला इकडे आता सायली तिला सांगते, आई तुझ्यासाठी ड्रायफ्रूटचा शिरा बनवलेला आहे असं म्हटल्यावर ती लगेचच मैनावती खूपच खुश झालेली आहे आणि खुश होऊन मैनावती लगेचच तो शिरा खाल घालते. सा सायले अगं ड्रायफ्रूट घातलेस, असा शिरा तर मला खूपच आवडतो असं ती म्हणायला लागते. आणि ती आता म्हणजे हावरटासारखी तो शिरा खायला लागते. सायलीने बरोबर तीर मारलेला आहे. सायली ताबडतोब आता इकडे आपल्या इकडे चाललेली आहे कामासाठी. मैनावती शिरा खाते, सायली तिच्या रूममध्ये जाते आणि चावी शोधते. इकडे अर्जुन आता त्याच्यासोबत गप्पा मारत मारत सचिन सोबत त्याला एअरपोर्टच्या दिशेने सोडतोय. पण काही अंतरावरती त्याला दिसतं ते म्हणजे आपली वाट पाहत आहे समीरा. आणि त्यानंतर मग आता तो सांगायला लागतो, थांबव थांबव, इथेच गाडी थांबव, इथेच गाडी थांबव असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे गाडी थांबवली जाते. आणि अर्जुन सांगतो, अरे मी तुला एअरपोर्टला सोडतो ना. यावरती लगेचच आता सचिन सांगतो, हे बघ माझ्यामुळे तुला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही, इथेच थांबव. आणि प्रेक्षकांनो अचानकपणे अर्जुनला नेमका कॉल सुद्धा आलाय आणि हा कॉल आल्या कारणाने मग आता अर्जुनला काहीच करता येत नाहीये. आणि अर्जुन या सगळ्यामध्ये आता सांगत आहे, ठीक आहे मग इथे सोडू का तुला? यावरती सचिन म्हणतो, हो माझ्यामुळे तुझ्या कामाचा खोळंबा नको. आणि त्यामुळे सचिन त्याला तिथे सोडायला सांगतो. सचिन सोडायला सांगतो कारण समोर त्याला समीरा दिसलेली असते. मग अलीकडेच थोडासा अर्जुन गाडी लावतो आणि त्यानंतर सचिन उतरतो, समीराच्या इथे येतो, समीराच्या इथे येतो आणि त्यानंतर ते दोघं जण समीराच्या कारमध्येच म्हणजे साक्षीच्या कारमध्ये बसतात. त्याची बॅग बॅक साईडला ठेवून तो आता ड्रायव्हर सीटच्या बाजूला बसतो. बरं, हे सगळं चालू असताना अर्जुनला अचानकपणे थोडंसं पुढे गेल्यावरती एक कॉल आलेला आहे. अर्जुनला कॉल येतो. या कॉलवरती त्याला सांगितलं जातं की म्हणजे तुमची जी मीटिंग होती ती मीटिंग कॅन्सल झाली. मग लगेचच अर्जुन विचार करतो की मी आत्ताच्या आत्ता जिजूंना तरी एअरपोर्टला सोडतो, तेवढं तरी काम करतो. म्हणून अर्जुन परत गाडी रिव्हर्स घेतो. रिव्हर्स घेऊन तो आता सचिन कुठे दिसतोय हे शोधतो, कारण त्या ठिकाणावरून सचिन कॅब घेणार होता. मग जर कॅब घेणार आहे तर आपल्याला इथेच सचिन दिसेल म्हणून तो गाडी वळवतो. पाहतो तर काय, सचिन कुठे दिसत नाहीये म्हणून त्याला शोधत इकडे तिकडे चाललाय. पण प्रेक्षकांनो, सचिनने आता मात्र अर्जुनला पाहिलेलं आहे. सचिनने पाहिल्यावरती मग आता सचिन गडबडतो. आता जर का अर्जुनने आपल्याला पाहिलं तर आपलं काही खरं नाहीये म्हणून सचिन पटकन आता इकडे समीराच्या गाडीमध्ये लपू पण शकत नाही. त्याला आता काय वाटेल तिला, म्हणून तो सांगतो की माझ्या पायाला काहीतरी चावलं. आणि त्यानंतर मग आता तो खाली वागतो. तो खाली वागतो त्यावेळेला अर्जुन इकडे तिकडे पाहतोय, पण आता त्याला काही असं दिसत नाहीये सचिन कुठे आहे ते. सचिनने अर्जुनला मूर्ख बनवलेलं आहे. आणि त्यानंतर तो आता समीराला सांगतोय की माझ्या म्हणजे ना मला पायाला काहीतरी चावलंय म्हणून मी इथे टोचतोय काहीतरी, असं म्हणत तो आता लगेचच खाली वागतो. असं म्हटल्यावर ती अर्जुनला तो दिसत नाही. इकडे आता सायली आलेली आहे ती म्हणजे मैनावतीच्या रूममध्ये. आणि त्यानंतर मैनावतीच्या रूममध्ये ती आल्यावरती आता विचार करते की मला सगळीकडे नीट शोधलं पाहिजे. आई जोपर्यंत खात आहे तोपर्यंत मला आता गोष्टी शोधायला पाहिजेत, म्हणून ती प्रेक्षकांनो इकडे तिकडे पाहत आहे. आणि त्याच वेळेला तिला फायनली सगळीकडे शोध घेतल्यावरती मैनावतीच्या साडीला गुंडाळलेली चावी सापडते आणि त्यानंतर ती चावी घेऊन बाहेर येते. ती ज्या वेळेला बाहेर येते प्रिया तिच्या मागावरतीच आहे प्रेक्षकांनो, जेणेकरून जेणेकरून आता इकडे प्रियाला ती काय करते, तिच्या प्रत्येक हालचालींवरती लक्ष ठेवता येईल. आणि त्यानंतर मग आता प्रिया पाहते की हिने तर चावी हे केलेली आहे, म्हणजे कसं काय, असा ती विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे कुठे चालले ही हाती मागोवा काढायला लागते. तोपर्यंत इकडे मैनावती छानपैकी आता शिरा खात असते आणि ती सांगत असते, वा वा सायली पोरी, तुझ्या हाताला इतकी चव आहे ना, खरंच इतकं टेस्टी जेवण बनवायला शिकलीस तरी कुठून. त्यानंतर प्रिया आता विचार करते की ही चालले तरी कुठे. प्रिया तिचा पाठलागच करते आहे प्रेक्षकांनो. आणि प्रिया आता विचार करते काही नाही, ती कुठे चालले हे मला शोधूनच काढलं पाहिजे, असं म्हणत ती आता सायलीचं बोलणं ऐकण्यासाठी तिच्या आता मागावरती आलेली आहे. सायली आता अर्जुनला कॉल करते. अर्जुनला कॉल केल्यावर ती कुठे आहात तुम्ही असं विचारायला लागते. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो काय माझं महत्वाचं जरा काम आहे. त्यावरती मग आता तो ती सांगायला लागते महत्वाचं काम तुमचं नंतर ठेवा आणि तुम्ही आत्ताच्या आत्ता मला भेटा, कारण ना आपल्याला एका ठिकाणी जायचंय. त्यावरती अर्जुन म्हणतो आत्ता कोणत्या ठिकाणी? यावरती सायली म्हणते का जर तुम्हाला सांगितलं नाही तर तुम्ही माझ्यासोबत येणारच नाही का? अहो असं काय करताय, या तरी आपण नंतर बघू काय करायचं ते, असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे. आणि मग त्यानंतर आता इकडे सायली विचार करते, अच्छा म्हणजे इकडे प्रिया विचार करायला लागते म्हणजे ही चाललेली आहे मैनावती आणि सदाशिव यांच्या घरी आणि ही बाई इथे शिरा खात बसलेली आहे. नाही नाही, मला काहीतरी करायलाच पाहिजे, मला या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर तिला थांबवायला पाहिजे एक, किंवा किंवा आता मला ह्या मैनावतीला तिकडे पाठवायला पाहिजे. पण हिला तर काही फरक पडतच नाहीये, ही आता मस्तपैकी शिरा हादडत बसले असं आता ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना तोपर्यंत आता अर्जुन सायलीने सांगितलंय म्हणून तिकडे आलेला आहे आणि आता सायली अर्जुन दोघं जण सदाशिव मैनावती यांच्या घरी जायला निघालेले आहेत. सायलीचं बोलणं तिने ऐकलंय की आपण त्यांच्या घरी जायचंय, तिथे गेल्यावरतीच खऱ्या अर्थाने आपल्याला खरा काय प्रकार आहे तो समजेल. हे बोलणं ऐकल्यावरती मग आता इकडे सदाशिव आणि मैनावतीच्या घरी जाणाऱ्या सायलीला थांबवण्यामध्ये आता इकडे अपयश आलेलं आहे ते म्हणजे प्रियाला. मग त्यानंतर ती आता मैनावतीकडे येते, हिला तरी किमान इथनं उठवूया, खा खा खात बसलेली आहे. आणि त्यानंतर ती आता म्हणते अजून देऊ का शिरा? यावरती मैनावती चिडते, तुला काय करायचं आहे, माझ्या पोरीने करून ठेवला शिरा, मी खाईन किती खायचा तो, असं म्हटल्यावरती ती विचार करते नाही नाही हिला उठवणं महाकठीण काम आहे, आता मला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे असं ती म्हणायला लागते. मग त्यानंतर ती ती बघते की तिच्या बाजूला तिचा मोबाईल आहे, मग त्या मोबाईलवर ती कॉल केला तर कदाचित ही बाई उठेल का असा ती विचार करते आणि आता आवाज बदलून ती ताबडतोब कॉल करायला निघते.
ज्या वेळेला ती आता बाहेर येते आणि ती का कॉल करायला लागते, हॅलो मम्मी, अगं मी टिंकी बोलते असं म्हणत लगेचच आता इकडे ती आवाज बदलायला लागते आणि तो तिला परफेक्ट जमतो कारण ती हेरिडिटीच असते. आणि ती म्हणते, मम्मी अगं मी आत्ता आपल्या घराच्या जवळून चालले होते, त्यावेळेला मी काय पाहिलं माहिती आहे का? मैनावती म्हणते, काय बघितलंस? त्यावरती ती सांगते, अगं आपल्या घरी काय पोलीस आलेत, म्हणजे सोनाली ताईने काय मम्मी ते पैसे घेतले होते त्याच्यासाठी चो चोर गुंड घुसलेत अगं, म्हणजे तुला माहिती आहे का घराच्या मागच्या बाजूने घुसलेत, मला असं वाटतंय की घर फोडून ते आता आपलं सगळं सामान चोरीला घेऊन जातील. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे ती म्हणते, काय? यावरती ती सांगते, मग तू का नाही थांबवलंस? असं म्हटल्यावरती ती म्हणते, मी कशाला थांबवू, मी काय त्या घरामध्ये राहते, मी नाही बाबा थांबवणार, मी चाललो. असं म्हणत आता इकडे प्रियाने मैनावतीला खूपच आता घाबरवून ठेवलेलं असतं. मैनावतीच्या घरामध्ये चोरायला काय आहे, भांडी नि कुंडी, पण तरी पण लालची मैनावती सांगायला लागते, अरे देवा माझी सगळी भांडी कुंडी घेऊन जाईल, माझी सगळी भांडी कुंडी नेईल, आता कसं काय होईल? असं म्हणत ती आता विचार करायला लागते. बरं हे सगळं होत असताना ती विचार करते, नाही नाही मला ताबडतोब पोहोचायला पाहिजे ते म्हणजे इकडे माझ्या घरी, पण कसं पोचू, माझ्याकडे तर काही पैसे सुद्धा नाही आहेत, मी कसं पोचू, असा ती विचार करायला लागते. अरे देवा रिक्षेला द्यायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाही आहेत. तोपर्यंत अर्जुनला सायली सांगत असते, लवकरात लवकर तुम्ही चला. यावरती अर्जुन चिडतो आणि तो सांगतो, तू मला सांगितल्याशिवाय मी कुठे जाणार आहे, मला सांगशील का कुठे जायचंय ते? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, असं काय करताय, सदाशिव आणि मैनावती यांच्या घरी जायचंय, मला आता काही झालं तरी सुद्धा सगळं सत्य जाणून घ्यायचंय. यावरती तो म्हणतो, हो पण तुला जायचं असलं तरी पण त्यांच्या घरामध्ये जाण्यासाठी त्यांच्या घराची चावी आपल्याला लागणार आहे, ती चावी आहे का आपल्याकडे? यावरती सायली आता चावी दाखवते आणि सायली सांगायला लागते, हे काय, मी ऑलरेडी त्यांच्या इथून चावी घेऊन आलेली आहे. यावरती अर्जुनला जरा धक्काच बसतो प्रेक्षकांनो, म्हणजे सायली खूपच तयारीनिशी आलेली आहे असा तो विचार करतो. सायली सांगते, मग काय, मी ती चावी घेऊनच आले, कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये मला आता लवकरात लवकर सत्य काय आहे ते जाणून घ्यायचं होतं म्हणजे होतच, असं सायली म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग आता सायली खूप मोठ्या आशेने त्या घराच्या इकडे निघते. तोपर्यंत इकडे आता मैनावतीकडे प्रेक्षकांना पैसे नाही आहेत रिक्षेला, त्यामुळे ते रिक्षेने जाऊ शकत नाहीये आणि त्यामुळे कधीही तिच्यावरती हे न करणारी प्रिया आणि त्यानंतर मग आता प्रिया लगेचच तिला गाडीने घेऊन जाते, कारण या सगळ्यामध्ये प्रियाचा स्वार्थ असतो आणि मैनावतीला कळतच नसतं की ही आपली मदत करते. पण ठीक आहे, मैनावती पण तिचीच आई, फुकटची मदत मिळाल्यावरती ती काय, आणि ती सांगते, ए तुझी खटारा गाडी जरा लवकर चालव, किती हळूहळू ही गाडी चालवती आहेस, असं म्हणत ती आता बोलायला लागते प्रियाला. प्रिया आता गाडी घेऊन तिकडे निघालेली आहे, पण तोपर्यंत मग आता लगेचच हे दोघं जण तिकडे पोहोचलेले आहेत आणि त्याच वेळेला लॉक उघडून दोघं आत चाललेले आहेत. ज्या वेळेला दोघं जण आतमध्ये येतात आणि तोपर्यंत इकडे साय सायली आणि अर्जुन तर रूममध्ये घुसलेत, पण प्रियाची गाडी प्रेक्षकांनो इकडे बंद पडलेली आहे. प्रियाची गाडी रस्त्यातच बंद पडले आणि त्यानंतर प्रिया आणि मैनावती या दोघी जणी आता रिक्षेमध्ये बसल्यात. रिक्षा बोलवून त्या तिकडून निघाल्यात. इकडे अर्जुन आणि सायली ऑलरेडी घरात पोहोचलेले आहेत आणि घरात पोहोचल्यामुळे त्यांना आता बऱ्याचशा गोष्टी भेटल्यात, बऱ्याचशा गोष्टी शोधतायत. त्याच वेळेला एक डायरी सापडलेली आहे. त्या डायरीमध्ये आता गुलाबबाईचा असे अनेक फोन नंबर आहेत. सायली सांगत असते याच्यामध्ये अनेक फोन नंबर आहेत, याच्यावरून काही माहिती आपल्याला भेटू शकते का? यावरती अर्जुन म्हणतो नक्कीच, या सगळ्यामधून आपल्याला बरीचशी काही माहिती मिळू शकते. असं म्हणत अर्जुन आणि सायली आता गुलाबबाईचा नंबर किंवा अजून काही जे काही नंबर आहेत ते नंबर आता घेतात आणि इकडे बबली, बबलीच्या पुढे काहीतरी एक नंबर लिहिलेला असतो. हे सगळं सगळं आता लिहिल्यावरती अर्जुन आणि सायली ते आता पाहतात, त्यांच्या डोक्यात काहीतरी येतं. बरं, तोपर्यंत सदाशिव च्या घराच्या बाहेर मैनावतीला घेऊन प्रिया आलेली आहे आणि दोघे जणी घाबऱ्या घुबऱ्या नजरेने आत पाहतायत. दोघी आत जाऊन सायली अर्जुनला पाहू शकतील का? येणाऱ्या भागातच कळणार आहे.